सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कुंडल डोंगरावर साजरा झाला राज ठाकरेंचा वाढदिवस, विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण. मराठी व महाराष्ट्रावर नितांत प्रेम करणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कुंडल पार्श्वनाथ डोंगरजवळ वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम पलूस अकॅडमीचे मार्गदर्शक कमांडो अस्लम मुल्ला यांच्या हस्ते व त्यांचे सर्व विद्यार्थी यांच्या हस्ते पार पडला. यावेळी उपस्थित अविनाश जाधव, विशाल पवार, अमोल पवार, अनिकेत माने व सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला आणि जो पुढल्या कार्यक्रमाचे नियोजन विशाल पाटील सांगतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मराठी माणसावर, महाराष्ट्रावर प्रेम करणारा आणि एकविसाव्या शतकातील सर्वोत्तम भूमिपुत्र सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आम्ही तालुक्यामध्ये, पलूस तालुक्यामध्ये तीन टप्प्यात कार्यक्रम आखलेला आहे. त्यामधील पहिला आज चौदा तारखेला आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही वृक्षारोपणचा कार्यक्रम आज पार्श्वनाथ डोंगर कुंडल या ठिकाणी संपन्न केला. यामध्ये अस्लम शिखर शिकलगार सर, अ, पोलीस अकॅडमीचे मार्गदर्शक, त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर अठरा तारखेला पोलूसला निवासी मूकबधीर शाळा आहे, त्या शाळेमध्ये दहा वाजता खाऊ वाटपाचं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर एकवीस एकवीस तारखेला शनिवारी पंडित विष्णू दिगंबर या शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा सोळा वर्षाआतील आणि त्या अ, वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहेत राजसाहेब आणि मराठी माणूस, देश दिशेवर का दशेवर असे विषय आहेत. सर्वांनी या विद्यार्थ्यांनी त्या वक्तृत्व स्पर्धेचा लाभ घ्यावा एवढी मी विनंती करतो आणि थांबतो.